नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
100व्या नाट्यसंमेलनानिमित्त दिनांक 4 आणि 5 ऑक्टोबर दरम्यान इस्लामपूर नाट्य परिषदेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद इस्लामपूर शाखेच्या वतीनं दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर रोजी लोकनेते राजाराम बापू पाटील नाट्यगृहामध्ये नाट्य उत्सव 2024 या सांस्कृतिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आलं आहे. याची माहिती राजाराम बापू पाटील ज्ञानप्रबोधिनी अध्यक्ष, नाट्य परिषदेचे मार्गदर्शक आणि नाट्य उत्सव या संस्कृत कार्यक्रमाचे निमंत्रक प्राध्यापक शामराव पाटील यांनी दिली आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती समिती यांच्या वतीनं 100वं नाट्यसंमेलन महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केलं जात आहे आणि 100व्या नाट्यसंमेलनामध्ये इस्लामपूर शाखेला हे नाट्यसंमेलन घेण्याची अनुमती किंवा संधी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या केंद्रीय कार्यकारिणीने दिली आहे. हा नाट्य उत्सव जो आहे 100वा, तो येत्या 4, 5, 6 ऑक्टोबर रोजी इस्लामपूर येथील राजारामबापू पाटील नाट्यगृहामध्ये होणार आहे. त्यामध्ये 4 तारखेला संकर्षण एक रंगकर्मी आणि स्पृहा जोशी या दोघांचा निखळ मनोरंजनाचा हलका फुलका एक प्रयोग, काव्यात्मक अशा स्वरूपाचा प्रयोग सादर करणार आहे. हा 9 वाजता कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर 5 तारखेला शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 24 रोजी एक 2 एकांकिका, एक कर्मवीर भाऊराव पाटील या कॉलेजचे अबूट भर आणि RIT Sakharale यांचे why not, या दोन्ही एकांकिका वेगवेगळ्या ठिकाणी एकांकिका स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा बक्षीस मिळवलेल्या एकांकिका आहेत, त्या सादर केल्या जाणार आहेत. त्याच दिवशी 5 तारखेला जनसेवा नाट्य मंडळ टाकवे यांनी एक 3 अंकी नाटक बसवलेले आहे. तर त्या नाटकाचा प्रयोग दुपारी 1 वाजता होणार आहे. त्याचबरोबर दिनांक 5 तारखेला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा इस्लामपूर आयोजित नाट्य उत्सव असा एक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला जाणार आहे. आणि दिनांक 5 रोजी महाराष्ट्राची लोकधारा सुनील ढगे यांनी निर्मिती दिग्दर्शन केलेलं आहे. ती महाराष्ट्राची लोकधारा सादर केली जाणार आहे. आणि 6 तारखेला त्या नाट्यकलेचा जागर, त्यामध्ये एकांकिका, बालनाट्य, नाट्य व एकपात्री प्रयोग असे कार्यक्रम होणार आहे. त्याच दिवशी आता सध्या गाजत असलेलं जे नाटक आहे अमेरिकन अल्बम, त्याचा प्रयोग 6 तारखेला सायंकाळी 6 वाजता होणार आहे. या नाट्योत्सवाचं उद्घाटन हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ रंगकर्मी अभिनेते मोहन जोशी यांच्या हस्ते आणि माननीय आमदार जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 4 रोजी सकाळी 10 वाजता या नाट्योत्सवाचं उद्घाटन होणार आहे.
या ऐतिहासिक 100व्या नाट्यसंमेलनाची इस्लामपूर शाखा यांना 100व्या नाट्यसंमेलनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी दिली आहे. त्यानिमित्त आपल्या इस्लामपूर शाखेच्या वतीने 3 दिवसांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील आघाडीचे नाट्यकलाकार संकर्षण कुऱ्हाडे आणि अभिनेत्री स्पृहा जोशी या हलक्या फुलक्या निखळ मनोरंजनाचा प्रयोग, स्थानिक कलाकारांचा सहभाग असलेला 2 एकांकिका तसेच 2 अंकी नाटक आणि महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेवर आधारित लोकनृत्याचा कार्यक्रम घेतला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ शनिवारी दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता नाट्य परिषदेचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ अभिनेते आणि विश्वस्त मोहन जोशी यांच्या शुभहस्ते तसेच आमदार जयंतरावजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. यावेळी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा आणि अभिनेत्री सौ नीलम शिर्के सामंत, आमदार मानसिंगराव नाईक, राजाराम बापू सहकार साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील, नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष नरेश गडेकर, कोषाध्यक्ष सतीश लोटके, सहकार्य वाहक माननीय सुनील ढगे, दिलीप कोरके, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, उरुण इस्लामपूर नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी राहुल मर्ढेकर, उद्योजक सर्जेराव यादव, देवराज पाटील, तनिष्का फाउंडेशन संस्थापक अनिल जाहीर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या नाट्योत्सवानिमित्त वाळवा तालुका आणि सांगली जिल्ह्यातील नाट्य आणि सांस्कृतिक चळवळीचा आढावा घेणारी नाट्योत्सव ही स्मरणिका प्रकाशित केली जाणार आहे. तसेच 100व्या नाट्यसंमेलनानिमित्त नाट्य परिषदेने संपूर्ण महाराष्ट्रभर आयोजित केलेल्या विविध नाट्यस्पर्धेतून आलेल्या प्रथम क्रमांकाच्या कलाकृतींचे सादरीकरण होणार आहे.
तसेच अमेरिकास्थित भारतीय मनाचा आरसा दाखवणारे दोन अंकी व्यावसायिक नाटक देखील या निमित्ताने होणार आहे. या नाट्य उत्सव कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. हे सर्व कार्यक्रम इस्लामपूर आणि परिसरातील रसिकांसाठी विनामूल्य पाहता येणार आहे. त्याकरिता आयोजकांकडून प्रवेशिका दिली जाणार असून प्रत्येक प्रवेशिकेवर दोन व्यक्तींना प्रवेश दिला जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या नाट्य उत्सवाच्या इस्लामपुरातील आणि परिसरातील रसिकांनी लाभ घ्यावा. 3 दिवस रसिकांनी सहकुटुंब कार्यक्रमात उपस्थित राहावे, असे आवाहन नाट्य परिषद शाखा इस्लामपूरचे अध्यक्ष डॉक्टर सूरज चौगुले आणि नाट्य परिषद मध्यवर्ती सदस्य डॉक्टर संदीप पाटील यांनी केलं आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा इस्लामपूरच्या वतीने 4, 5, 6 या 3 दिवस ऑक्टोबरमध्ये एक नाट्योत्सव साजरा होतोय. याबद्दलची सविस्तर माहिती आमचे या नाट्योत्सवाचे निमंत्रक आदरणीय प्राध्यापक शामराव पाटील अण्णा यांनी दिली. आपणा सर्वांना या निमित्ताने मी आवाहन करतो की या नाट्योत्सवामध्ये ही नाट्य चळवळ ग्रामीण भागामध्ये रुजावी आणि नाट्य चळवळीच्या माध्यमातून नवीन कलाकारांना उमेद मिळावी यासाठी नाट्य परिषद शाखा इस्लामपूर या पद्धतीचे उपक्रम राबवते. 3 दिवस चालणाऱ्या या नाट्योत्सवामध्ये आपण ग्रामीण भागातील सर्व रसिक कलाकार याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आपण मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं आणि या नाट्य चळवळीला प्रोत्साहन द्यावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190.